नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण क रंग न भरता छान सुंदर दाराबाहेर काढण्यासाठी छोटी रांगोळी काढणार आहोत. तीन ते एक टिपक्यांची रांगोळी आहे. तीन ते एक टिपक्याला मी एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर चारी बाजूला पानाचे आकार तयार करून घेत आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, अगदी छोटीसं कमी टिपक्यांचं, पटकन आपल्याला सकाळी उठले की रांगोळी काढता यावं अशा प्रकारे रांगोळी आहे. आणि आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये मी आडवी आणि उभी रेष ओढून तयार करून घेत आहे प्रत्येक पानांच्या आतमध्ये. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे डिझाईन. आजूबाजूला क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार केलेला आहे. चारी बाजूला अशाच प्रकारे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. त्यानंतर वरच्या बाजूला एक टिपके ठेवून प्रेस करून घेतलेला आहे आणि एक आडवी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये बॉक्समध्ये मी चार पाकळ्यांचं फुलं काढून तयार करून घेत आहे. त्याच्या आतमध्ये अगदी फेट पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता एक टिपक्या ठेवून चारी बाजूला अगदी छोटासा रेष ओढून घेतलेला आहे आणि पिवळा रंगाचे लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये सुद्धा मी लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घेत आहे. त्यानंतर प्रत्येक टिपक्यांच्या वरच्या बाजूला तीन पाकळ्यांच्या फुलं काढून त्याच्या आतमध्ये सुद्धा अगदी फेट पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर रांगोळी पटकन तयार होणारी. दोन मिनिटात तुम्ही अशा प्रकारे दाराबाहेर सकाळी उठले की काढ काढता यावं इतकी सुंदर रांगोळी आहे. आता बघू शकाल ही पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. आणि दुसरी रांगोळी आहे ते तीन ते दोन टिपक्यांचं. आणि आता तिन्ही बाजूला आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकाल तुम्ही आडवी रेष ओढून तीन बॉक्स तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे प्रत्येक बॉक्समध्ये. आणि आता तिन्ही बॉक्समध्ये मी उभी आणि आडवी रेष, आपल्याला किती रेष बसतोय त्याच्या आतमध्ये तेवढा रेष आपल्याला ओढून तयार करून घ्यायचा आहे. मी तीन तीन रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर क्रॉसमध्ये आपल्याला एक रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून घेतलेला आहे. आणि त्याच्या अपोजिटला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे तिन्ही बाजूला. आणि त्यानंतर मी अगदी बारीक रेष ओढून तयार करून घेत आहे पानाच्या आतमध्ये वरच्या बाजूला. आणि आता हे तयार झालेलं आहे. आणि आता तिन्ही मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा रंगाचे टिपके ठेवून लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला अगदी बारीक फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घ्यायचं आहे. मी चार पाकळ्यांच्या फुलं काढून घेतलेला आहे तिन्ही बाजूला. आणि आता ह्याच्या आतमध्ये अगदी फेट पांढरा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल ही सुद्धा आपला रांगोळी दाराबाहेर काढण्यासाठी अगदी सुंदर सुरेख छोटी रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता तिसरी रांगोळी आहे दोन ते दोन टिपक्यांचं क्रॉसमध्ये दोन्ही बाजूला रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता चारी बाजूला आपल्याला हाफ सर्कल आकारणी रेष ओढून गोलाकार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला चार पाकळ्यांचे फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे.
आणि आता ह्याच्या आतमध्ये मी फेट पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल हे पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला चारी बाजूला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे चारी बाजूला. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. मी उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घेत आहे प्रत्येक बॉक्समध्ये. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन आहे आणि अगदी कमी टिपक्यांचं पटकन तयार होणारी रांगोळी. एक मिनिटाला तुम्ही एक रांगोळी काढू शकाल, इतकी सुंदर रांगोळी आहे. दाराबाहेर काढायला आपल्याला अगदी नाजूक सुटसुटीत रांगोळी आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये मी आजूबाजूच्या क्रॉसमध्ये रेष ओढून वरच्या बाजूला गोलाकार करून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये दोन्ही बाजूचं जोडून घेतलेलं आहे. आणि आता वरच्या बाजूला मी फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. तीन तीन फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेल्या आहे चारी बाजूला. आणि आता चारी बाजूला फुलांच्या पाकळ्या काढून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल आपला छानसं सुंदर रांगोळी तयार झालेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा मी पा अगदी फेट पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि त्यानंतर मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवत आहे. आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये सुद्धा पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवायचं आहे. प्रत्येक बाजूचा आपला पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून तयार करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पानाचे आकार करून घेतलेला आहोत. त्याच्यावरच्या बाजूला एक पांढऱ्या रंगाचे टिपके ठेवून प्रेस करून आणि एक उभी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. ही सुद्धा तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल तीन ते एक रांगोळी आहे, तीन ते एक टिपक्यांचं आणि खूप सुंदर आहे ही सुद्धा. आणि आता क्रॉसमध्ये आपल्याला आडवी आणि उभी आणि त्यानंतर दोन्ही बाजूला क्रॉसमध्ये आपल्याला रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारने आपल्याला प्रत्येक रेषला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि मध्ये सेंटरमध्ये एक गोल आकार तयार केलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्या आतमध्ये मी लाल रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपल्याला एक टिपक्या ठेवून रेष वडून जोडून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक पानांच्या आतमध्ये मी जोडून तयार करून घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला बोटाच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्येक हाफ सर्कलच्या मध्ये सेंटरमध्ये पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल तुम्ही पूर्णपणे आपल्याला पानाचे आकार तयार करून घेत आहे. त्यानंतर वरच्या बाजूला अगदी बारीक रेष ओढून तयार करून घेत आहे आणि एक छोटासा टिपक्या ठेवत आहे. आणि प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण असंच प्रकारे तयार करून घेऊया.
आता प्रत्येक बाजूचा आपण तयार करून घेतलेला आहो. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला जागा दिसतोय, त्याच्या आतमध्ये आपल्याला एक गोल आकारचे डिझाईन काढून घेत आहे प्रत्येक बाजूला. आणि बघू शकाल किती सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. पूर्णपणे आपल्याला गोल आकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर दिसणारी अगदी सुटसुटीत अशा प्रकारे रांगोळी दाराबाहेर खूप सुंदर दिसतोय. कमी जागांमध्ये कमी टिपक्यांच्या रांगोळी आपल्याला दाराबाहेर काढण्यासाठी सुंदर आहे. आणि त्यानंतर मी वरच्या बाजूला दोन टिपके ठेवून प्रेस करून घेत आहे प्रत्येक गोलाकारचे डिझाईन वरच्या बाजूला आणि प्रत्येक बाजूला आपण डिझाईन तयार करून घेतलेला आहो. बघू शकाल किती सुंदर आपलं रंग दिसत आहे रांगोळी. आणि त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक गोलाकारच्या डिझाईनच्या आतमध्ये आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून प्रेस करून घ्यायचं आहे. आणि आता आपलं छानसं सुंदर रांगोळी तयार झालेलं आहे. बघू शकाल किती सुंदर डिझाईन दिसत आहे. आणि आता ही दुसरी आहे, ही सुद्धा खूप सुंदर आहे. तीन ते दोन टिपक्यांची रांगोळी आहे आणि प्रत्येक रेषला आपल्याला बघू शकाल तुम्ही गाठीच्या रांगोळी मध्ये सेंटरमध्ये गाठीच्या रांगोळी काढून घेतलेला आहे. छानसं सुंदर गोल आकारच्या डिझाईनने आपल्याला एक डिझाईन काढून घेतलेला आहे. मध्ये सेंटरमध्ये मी पिवळा आणि लाल रंगाचे टिपके ठेवून घेत आहे आणि त्यानंतर मी मोठी टिपके ठेवत आहे मध्ये सेंटरमध्ये. आणि त्यानंतर बोटाच्या सहाय्याने आपल्याला थोडंसं बाहेरच्या बाजूला प्रेस करून घ्यायचं आहे आणि एक छानसं सुंदर फुलं तयार झालेलं आहे. त्यानंतर प्रत्येक गोल आकारच्या डिझाईनच्या वरच्या बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल प्रत्येक बाजूला मी पानाचे आकार तयार करून घेत आहे. अगदी सुटसुटीत, अगदी कमी टिपक्यांचं, अगदी छोटी रांगोळी खूप सुंदर आहे. दाराबाहेर काढण्यासाठी ही डिझाईन तरी खूप सुंदर दिसतोय, बघू शकाल तुम्ही. आणि आता प्रत्येक पानाच्या वर मध्ये सेंटरमध्ये आपल्याला आजूबाजूला दोन गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला गोल आकार करून घ्यायचा आहे आणि असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक बाजूला डिझाईन करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये सुद्धा मी अगदी फेट पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतोय ही सुद्धा रांगोळी, आता बघू शकाल तुम्ही.
चला आता ही सुद्धा आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. आणि आता दुसरी आहे ही सुद्धा आपलं तीन ते दोन टिपक्यांचं ही तरी खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. तीन ते दोन टिपक्यांचं दाराबाहेर आपल्याला खूप सुंदर दिसतोय. आणि आता बघू शकाल तुम्ही, मी तीन रेष ओढून घेतलेला आहे क्रॉसमध्ये आणि त्यानंतर वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारने आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी मध्ये सेंटरमध्ये एक टिपक्या ठेवून प्रत्येक रेष आपल्याला मध्ये सेंटरमध्ये जोडून तयार करून घ्यायचं आहे आणि प्रत्येक रेष मध्ये सेंटरमध्ये जोडून तयार करून घेत आहे. आणि त्यानंतर थोडंसं बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घेतलेलं आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पिवळा आणि लाल रंगाचे टिपक्या ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल त्यानंतर आपल्याला छानसं सुंदर डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक टिपक्यांचं वरच्या बाजूला लाल रंगाचे टिपके ठेवत आहे आणि आता प्रत्येक बाजूचा आपला टिपक्या ठेवून तयार झालेला आहे. त्यानंतर अगदी बारीक फुलांच्या पाकळ्या काढून घेत आहे. तीन तीन फुलांच्या पाकळ्या काढून घेतलेला आहे. प्रत्येक टिपक्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला तीन फुलांच्या पाकळ्या काढून आणि त्याच्या आतमध्ये मी अगदी फेट पांढरा रंग भरून तयार करून घेत आहे. चला आता ही पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि आता त्यानंतर आपल्याला प्रत्येक फुलांच्या पाकळ्यांच्या वरच्या बाजूला आपल्याला छानसं सुंदर पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. बघू शकाल तुम्ही किती सुंदर दिसत आहे आता. आणि आता ह्याच्या वरच्या बाजूला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसतोय ही रांगोळी, तरी खूप नजर लागण्यासारखं रांगोळी आहे. दाराबाहेर काढण्यासाठी खूप सुंदर आहे, काढून बघा तुम्ही. आणि प्रत्येक बाजूचं मी पानाचे आकार तयार करून घेत आहे. बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन दिसत आहे. आवडलं तर नक्की एक लाईक करा आणि कोणती रांगोळी आवडले नक्की कमेंट करून कळवा आणि कोणते प्रकारचे रांगोळी हवे आहे तुम्हाला ते सुद्धा कमेंट करून कळवा. आणि वरच्या बाजूला अगदी बारीक रेष ओढून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपल्याला असंच प्रकारे अगदी बारीक रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे आणि त्यामुळे आपलं छानसं सुंदर रांगोळी खूप सुंदर दिसतोय. थोडंसं आपण सजावट केले की खूप सुंदर दिसत दिसतोय रांगोळी, बघू शकाल तुम्ही. आणि त्यानंतर प्रत्येक पानांच्या मध्ये सेंटरमध्ये मी एक हाफ सर्कल आकारच्या डिझाईन तयार करून घेत आहे. प्रत्येक हाफ सर्कल आकारच्या डिझाईनच्या बघू शकाल आता पानाच्या वरच्या बाजूला आजूबाजूला गोल आकारच्या डिझाईन काढून घेतलेला आहे आणि एक टिपक्या ठेवून वरच्या बाजूला उभा रेष ओढून तयार करून घेत आहे पानाच्या वरच्या बाजूला. आणि प्रत्येक बाजूचा आपण असंच प्रकारे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मध्ये सेंटरमध्ये हाफ सर्कल आकारनी बॉक्स तयार करून घेतलेला आहोत. त्याच्या आतमध्ये आपल्याला उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतोय आता डिझाईन, बघू शकाल तुम्ही. आपल्याला किती रेष बसतोय तेवढा आपण जवळपास आपल्याला किती शक्य आहे तेवढं आपण रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक छोटी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बाजूला आपण असंच प्रकारे रेष ओढून तयार करून घेणार आहोत. बघू शकाल आता किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे.
आणि त्यानंतर आपण प्रत्येक रेष ओढून तयार करून घेतलेला आहोत. त्याच्या वरच्या बाजूला मी तीन, दोन आणि एक अशा प्रकारे मी पाच टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला अशाच प्रकारे पाच टिपक्या ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आता पूर्णपणे आपला रांगोळी तयार झालेला आहे. प्रत्येक रांगोळी अगदी छोटी रांगोळी आहे, छान सुंदर सुरेख रांगोळी आहे. आवडलं असले तर नक्की लाईक करा, चॅनलवर सबस्क्राईब करा.